कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळ गौतमानगर यांच्या संयुक्त विद्यमाने माजी खासदार कर्मवीर शंकरराव काळे साहेब यांच्या तेराव्या पुण्यस्मरण निमित्त कर्मवीर कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री नामदार दत्तात्रय भरणे साहेब यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज व कर्मवीर शंकररावजी काळे साहेब व माई यांच्या प्रतिमांचे पूजन नामदार भरणे यांच्या हस्ते संपन्न झाले. त्यानंतर नामदार भरणे यांचा आमदार आशुतोष काळे यांनी शाल गुच्छ देऊन सत्कार केला. त्यानंतर ज्येष्ठ संचालक व माजी आमदार अशोकराव काळे व आमदार आशुतोषदादा काळे यांचाही प्रसंगी सत्कार करण्यात आला. त्यानंतर आमदार आशुतोषदादा काळे आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले.
आपल्याला शेतीत आधुनिक तंत्रज्ञान वापर करून नव्या जोमाने, नव्या उत्साहात पुन्हा एकदा शेती फुलवायची आहे. आपण सर्वजण जाणून आहात का लहरी हवामान हवामानामुळे मागील काही वर्षांपासून शेती हा व्यवसाय अत्यंत बेभरोशाचा झालेला आहे. आणि चालू वर्षी आपण पाहतोय का संपूर्ण राज्यामध्ये परतीच्या पावसाने घातलेला धुमाकूळ असेल, त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हा हिरावून जाऊन शेतकरी अडचणीमध्ये आलेला आहे किंवा अधिक अडचणीमध्ये सापडला. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी व दुःख हे सरकार त्या ठिकाणी जाणून असून आपल्याला योग्य ती मदत त्या ठिकाणी सरकारने केलेली आहे. माझ्या डोळ्यांनी सर्व पाहणी करत असताना शेतकऱ्यांचं दुःख त्या ठिकाणी बघितलं आणि आपल्या परिसरामध्ये सर्व जे काही नुकसान झालं त्याच्यामध्ये मी देखील काही मला काही वगळलं गेलं, त्यामुळे शेतकरी म्हणून मला ते दुःख त्या ठिकाणी जाणवलं. आपण या ठिकाणी हे प्रदर्शन बघत असताना या प्रदर्शनाला येणार असे अनेक उपक्रम आपण कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब यांच्या जयंती व पुण्यस्मरणाच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने करत असतो.
यावेळी राज्याचे कृषी मंत्री नामदार दत्तात्रय भरणे शेतकऱ्यांशी संवाद साधताना म्हणाले.
प्रकारे शेतकऱ्याचे प्रश्न काय, शेतकऱ्याच्या अडचणी काय, आणि आज निश्चित प्रकारे या राज्यामध्ये माझा शेतकरी अडचणीत आहे, अडचणीत आहे शेतकरी. तुम्ही आज पाहता की पाऊस पडतोय, पण एकाच दिवशी पाऊस पडतोय, तो वर्षावर एका दिवशी पाऊस पडतोय. त्यामुळे नदी नाल्याला पूर येतोय, शेतकऱ्याचं नुकसान होतोय, जमीन खरडून जाते, घरामध्ये पाणी जातंय, शेतामध्ये पाणी जातंय, पीक हातातोंडाशी आलेला घास जो माझा शेतकरी जो शेतामध्ये एखादं पीक घेतो, एखादी फळबाग घेतो, त्याच्यावरती अनेक स्वप्न रंगवत असतो की ह्या हे फळ आल्यानंतर, हे पीक आल्यानंतर मी माझं काहीतरी घरामध्ये माझं नवीन घर बांधल, नवीन मोटर घेईल, नवीन एखादं रान ओढल, नवीन एखादं कुठेतरी शेतीमध्ये सुधारणा करल, एखाद्या घरामध्ये मुलाचं लग्नाचा विषय असेल किंवा बाकीच्या गोष्टी त्याने अनेक स्वप्न रंगवलेली असतात. परंतु अशा अवकाळी पावसामुळं माझ्या शेतकऱ्याच्या स्वप्नाचा चक्काचूर होतोय हे पण मी माझ्या डोळ्याने आज पाहतोय. शेवटी शेतकऱ्याचं सांगायचं तात्पर्य म्हणजे शेतकऱ्याचं दुःख काय, शेतकऱ्याची अडचणी काय, तर आमच्यासारख्याला माहिती असल्यामुळे निश्चित प्रकारे भविष्य काळामध्ये माझ्या शेतकरी बांधवासाठी कुठले निर्णय घेणं गरजेचं आहे, कुठले निर्णय घेतल्यानंतर त्याचा हित जास्त साधल, त्याला त्याचा जास्त लाभ कसा मिळेल, हा प्रयत्न भविष्यामध्ये आमच्या सारख्या कार्यकर्त्याचा मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सहकार्यामुळं, मार्गदर्शनामुळं आम्ही तो भविष्यामध्ये करणार आहे.
त्यानंतर कर्मवीर कृषी महोत्सव दोन हजार पंचवीसचे उद्घाटन नामदार भरणे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी कोळपेवाडी पंचक्रोशीतील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी अनेक कृषी विषयक माहिती देणारे विविध स्टॉल या ठिकाणी लावण्यात आले होते. यामध्ये ऊसाच्या जाती, शेतीला लागणारे अवजारे तसेच शेतीला लागणारी खते व नांगरणी करण्यासाठी विविध कंपन्यांचे ट्रॅक्टर्सचे स्टॉल कृषी महोत्सवात लावण्यात आले होते. याप्रसंगी कारखान्याचे सर्व पदाधिकारी, अधिकारी व कर्मचारी तसेच शेतकरी बांधव या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते.